Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
युवा ग्रामीण पत्रकार संघटनेची राळेगाव तालुका कार्यकारिणी जाहीर. शशी कांबळे यांची राळेगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. राळेगाव येथील विश्रामगृह येथे दिनांक 19 तारखेला युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या मार्गदर्शनात संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय कारवटकर यांची उपस्थित राळेगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे तालुकास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्हा उपाध्यक्ष संजय कारवटकर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आली होती. शशीम कांबळे यांची नियुक्ती राळेगाव तालुका अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या 2025 ते 2026 साठी घोषित झालेल्या राळेगाव तालुका कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्षपदी शशीम कांबळे तर तालुका उपाध्यक्षपदी लोकेश दिवे व शंकर पंधरे, सचिवपदी विवेक कुमारे, कार्याध्यक्ष उमेश कांबळे, प्रसिद्धी प्रमुख अरविंद कोडापे, कोषाध्यक्ष बंडू भारत साकळे, राळेगाव शहर प्रमुख सागर हिकरे, सदस्यपदी महादेव टेकाम, खुशाल वानखेडे, जगदीश गोबाडे यांची निवड करण्यात आली. ही निवड युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशभाऊ कचकलवार यांच्या मार्गदर्शनात जिल्हाप्रमुख लक्ष्मण टेकाडे यांच्या सूचनेनुसार उपजिल्हाप्रमुख संजय कारोटकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे आजी व माजी सर्व सदस्य हजर होते. सर्वांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे यावेळी जाहीर केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंदळे, राळेगाव.